हाय, संध्याकाळी सात वाजलेत आणि आम्ही चाललोय आता मोपाडच्या बाजारात. मोपाडचा बाजार म्हणजे रसायनी भागातला फेमस बाजार. त्या बाजारात घ्यायला चाललो आपण दिवाळीची खरेदी. सोबत भाग्यश्री. आपण आता आपटा रोडला आहोत. अंधार पडत चाललाय आणि मोपाडच्या बाजारात फिरायची मजा म्हणजे रात्रीचीच असते. दिवसा कुठे, दिवसा ऊन लागतं ना हो. तुम्हाला पण काय घ्यायचं असेल तर या मोपाडच्या बाजारात.
आपल्या गाडीचा वेग वाढवला आणि आपट्याला पोचलो. आपट्याचे स्पीड ब्रेकर आर पार उडवत उडवत आपटा स्टँडवर पोचलो आणि आपटा स्टँडवर पोचलो तर पुढे ट्रॅफिक दिसली. लांबूनच वाटते ट्रॅफिक आहे, पण नंतर समजलं एका मोठ्या गाडीमुळं इथं ट्रॅफिक झालेली दिसते. आणि तो गाडीवाला असा हरामी होता की आम्हाला पुढे सुद्धा जाऊन देत नव्हता. शेवटी त्याच्या मागे मागे चाललो आणि शेवटी सांगितलं, जा बाबा तू एकदाचा पुढं, आम्ही येतो तुझ्या मागे मागे. आणि शेवटी तो पुढे निघून गेलाच. आता आम्ही पोचलो रसायनी फाट्यावर. इकडे आपली सासूरवाडी आणि इकडे आपला मोपाळा रोड. मोपाळा रोडला पोचलो आणि आठवण पडली गाडीत पेट्रोल तर टाकायला पाहिजे, म्हणून आम्ही पेट्रोल पंपात पोचलो. दोनशे रुपयाचा पेट्रोल टाकला आणि गाडी आपली चालू लागली पुढच्या रस्त्याला. बघता बघता आपण पराडा रोडला पोचलो. पराडा रोडला इथं परिवार माठ आहे, इथे आपण जाता जाता व्हिजिट करणारच आहोत. पराडा रोडला भैयानी दुकानं खूप टाकली ना, आपल्या लोकांचा एक पण दुकान नाही रे बाबा. मोपाड्यात पोचलो आणि ट्रॅफिक लागली. या ट्रॅफिकवरनं अंदाज आला की आज रविवारचा बाजार म्हणजे आतमध्ये फुल गर्दी असेल. हळूहळू करत आम्ही पुढे सरकत सरकत गेलो आणि ट्रॅफिक आरपार करत गेलो. आरपार कसली, गाड्या वाट देतच नव्हती. कसं तरी गवतातनं निघत निघत कडेवरून गेलो. गेल्या गेल्या कोंबड्याचं दर्शन घेतला आणि बघतो तो काय, माणसांचीही लाईन आणि गाड्यांचीही ट्रॅफिक आतमध्ये सुद्धा. मच्छी मार्केटचा वास एकदम भारीच होता, त्यात होता संडे.
फुल गर्दी आहे मोपाडच्या बाजारात. बघाल तिथे पब्लिक आहे. आता या पब्लिकमध्ये आपण खरेदी कशी करायची तेच बघू. फुल गर्दी, फुल पब्लिक फुल.
मी काय म्हणतोय, मोपाडच्या बाजाराच्या आत शिरायच्या आधी तुम्ही पटकन लाय चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, करा हो करा, पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला मार्केटची पूर्ण सफर एकदम आनंदात बघता येईल. त्या मा मार्केटमध्ये काय काय आहे हे तुम्ही नक्कीच पुढे बघाल आणि पुढे मार्केटची मजा तुम्हाला नक्की घेता येईल. करा सबस्क्राईब करा, प्लीज करा. चला करूया मार्केटचे तर आपण सफर.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुकानांचीही लाईन, दुकानाची लाईन रस्त्याच्या या बाजूला काय, ही तर लोक मध्येच बसली होती. चिरेटा, पणत्या, झाडू, खोबरा, लसूण काय पाहिजे ते बोला, तिथं होता असो सगळा. आमच्या भाग्यश्रीला फक्त टॉपच्याच मागे लागायची सवय लागली, जाईल तिथं टॉपवाल्यांच्या मागे मागे लागते. घेते कधी नाही घेते, पण हा टॉप दाखव, तो टॉप दाखव, यातच वेळ निघून जात होता आमचा. पुढे काय जात नव्हतो. शेवटी टॉप काय पसंत आला नाही. पुढे प्लॅस्टिकच्या दुकानात गेलो, तिथे सुद्धा तिला काही आवडलं नाही. चल बरं तुला सोन्याच्या पेढीवर नेतो. सोन्याच्या पेढीवर नेली तर आता असला सोना नको, असली सोना पाहिजे, असली सोना. नेली पुढे मार्केटमध्ये, बाई काही थांबतच नाही, पुढेच आपल्या धावते धावते. ही गर्दी, बायको चुकली तर करणार काय. गेलो भाजी मार्केटला, बरं जाताना भाजी घेऊ असं ठरवला आणि पुढे पुढे गेलो. आता बोलतो माझ्या भावाला शर्ट पाहिजे भाऊबीजेला, म्हणून शर्टची दुकान धा शोधत शोधत पुढं चाललो होतो. गर्दीमध्ये काही वाट मिळत नव्हती. शेवटी चाललो आहे आपले. मी इकडे तिकडे दुकान बघत बघत केल्यांच्या दुकानात पोचलो. बरं ही भांडी घे भावासला भाऊबीजेला, तर नको, शर्ट पाहिजे, शर्ट कलर पाहिजे नको, ते पण नकोस. आणि पोचलो शर्टच्या दुकानात. शर्टचे कलर एकशे एक होते, शर्ट थोडे महागच होते, पण आम्ही काही घेतले नाही तिथे, कारण आम्हाला एकही पसंत आला नाही. आणि आमच्या म-, मेवण्याची फरमाईश होती का शर्ट एकदम भारीच आणा. अरे भाई शर्ट काय भारी आहे ना, माझ्या बायकोला साडी आणशी काय भारी एवढी. तिथनं निघलो, आकाशकंदील बघितले, घ्यायचे नव्हते तरीसुद्धा बघायला गेलो. पुन्हा दुसऱ्या दुकानात गेलो, तिथे सुद्धा या बाईला काही शर्ट पसंत येत नाही आणि तिच्या भावासुद्धा पसंत येत नाही. शेवटी काय केलं, कॅमेऱ्यामध्ये घेतला आणि चाललो पुढं. बाई दुकानात लवकर पुढे बांगड्या घेत बसली आणि एका दुकानात पोचलो. तिथं तो भाऊ बोलतोय मेवना शर्ट भारी घ्या.
साईजला चालतील का?
बघा भाऊबीजसाठी द्यायचं.
कसं बावीस साठी म्हणजे कशासाठी? मेवणाला चांगलं तरी घे, मनाला तरी
नकोच नकोच,
मेवणाला तरी घे चांगलं भाई.
नाही चांगला.
मीडियम मध्ये दाखवू का म्हणजे थोडं
हा
प्रॉपर पॅटर्न कसं बघ, एकटं लागतं ना, परफेक्ट असं पॅटर्न बघ कसं आणि प्रिंट बघ प्रॉपर पद्धतशीर.
बाहेर मस्का लावला आणि मग एक शर्ट घ्यायला लावला. तिथनं शर्ट घेतला आणि पुढे बाजारात गेलो. बघतो काय ते भाग्यश्री चल घरी तर नाही, अजून मला खरेदी करायचं आहे. घेतला बाईने काहीच नाही, बोलतो आवडत तर पसंत काहीच येत नाही. नेला त्या टोकावर कुठल्या कुठं नेला, मला तर माहिती पण नव्हतं काय तिकडं गल्ली बिल्ली. तिकडं नेला, सगळं बघत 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 चालू पुढे. शेवटी मला एक टी शर्ट आवडला. बरं हा घालतंय नाही, इथनंच पलतंय. तर तो भाई बोलतोय नको नको घालू नको, मला पैसे दे नंतर पल. मग काढला तसाच आणि नंतर घेतला एक टी शर्ट, मस्त होता, दोनशे वीस रुपयामध्ये दिला त्याने. आणि आता हे बघ, बुड्डी के बाल, बुड्डी के बाल. बाजारात खूप गर्दी आणि फिरायला खूप कंटाळा आलेला आहे. आम्ही आता जातोय परिवार मार्टमध्ये. इथे आम्हाला काही घेता आलं नाही.
आम्ही आता बाजाराच्या बाहेर जातो. बागीसुद्धा खूप कंटाळली, पण तिला सुद्धा काही घ्यायला जमलं इथं नाही. कोणाला सांगून खरं वाटणार पण नाही, पण माझी बायको लय खादाड आहे. दुकान दिसलं की लगेच जातो. चिकन मटन बघा, हे बघा, ह्याचा अर्ध हिनीच संपवलं. घेतला वीस रुपयाचा, खाला पन्नास रुपयाचा. त्यात मी पण एक हातभार लावला थोडासा आवलं खाली आणि पुढे सुटलो. आता आलो परिवार मार्टमध्ये घ्यायला आलो होतो एक मोती साबण, पण भ-, खल-, खरेदी भलतीच झाली. बोलता बोलता चारशे रुपये संपले. कुठे संपले समजले नाही. मोती साबण घेतला आणि गप घरी आलो. Bye bye.